सर, आज जी कारवाई झाली त्याच्याबद्दल माहिती द्या सर.
काल साधारण एक वाजताच्या दरम्यान मौजे मंचर येथे नईम करीम खान आणि उदयशंकर सुर्वे या दोन व्यक्ती वन्यप्राणी खवले मांजर आणि वन्यप्राणी सांबर या वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या अनुसूची 1मधील वन्य प्राण्यांच्या मृगया चिन्हांची म्हणजेच काही अवयवांची तस्करी करणार असल्याबाबत वन विभागाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार वनपरिक्षेत्र अधिकारी मंचर विकास भोसले आणि त्यांच्या टीमने सदर ठिकाणी सापळा रचला होता आणि त्या सापळ्यामध्ये हे दोनही व्यक्ती जे आहेत तर त्यांना रेड हँड आपण पकडलेलं आहे. त्यांच्याकडे जवळपास 2.5 किलोपर्यंत खवले मांजराचे खवले आणि 4 सांबराची शिंगी त्यांच्याकडून मिळालेली आहेत. ते आपण हस्तगत केली आहेत. ते जप्त करून वन विभागामार्फत त्याच्या पुढे तपासकाम सुरू आहे. त्यांना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी घोडेगाव इथं त्यांना हजर करण्यात आलं होतं, म्हणून त्यांना माननीय कोर्टानं जामीन मंजूर केलेला आहे. आणि या अशा प्रकारच्या तस्करीमध्ये खूप मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये इतर जे लोक सहभागी आहेत, काही आरोपी असतील अजून, त्याच्या आरोपीचा आम्ही शोध घ्यायचा प्रयत्न आमच्या स्तरावर चालू आहे. त्याच्यामध्ये यासाठी वन्य प्राण्यांची शिकार ज्या ठिकाणी झालेली आहे ते शिकारीचं ठिकाण आणि या शिकारीमध्ये तसंच या तस्करीमध्ये अन्य काही लोकांचा जो सहभाग आहे त्या सहभागाबाबत आम्ही पूर्ण माहिती घेत आहोत आणि त्याच्या संदर्भातला तपास आमचा सुरू आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 जो आहे त्याच्यामध्ये वेगळे दोन अनुसूची आहेत, अनुसूची 1 आणि अनुसूची 2. ह्या अनुसूचीमधील प्राण्यांना संरक्षण प्राप्त आहे आणि याच्या कुठल्याही प्रकारच्या शिकारीकरिता म्हणजे तो शिकार असेल, तस्करी असेल, त्याचा व्यापार असेल, या सगळ्या गोष्टी ह्या प्रतिबंधित आहेत. आणि या वन्यजीव संरक्षण अधिनियमच्या अंतर्गत सर्व प्रकारचे गुन्हे हे दखलपात्र आणि अजामीनपात्र स्वरूपाचे आहेत. यामधील वन्य प्राण्यांच्या शिकारीकरिता 3 ते 7 वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. वन विभागामार्फत आम्ही आवाहन करतो की अशा प्रकारे कुठल्याही वन्य प्राण्यांची तस्करी, शिकार यामध्ये सहभागी होऊ नये अन्यथा त्यावरती कडक कारवाई वन विभागामार्फत करण्यात येईल.
अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आणि पत्ता काय?
अटक करण्यात आरोपी याच्यामध्ये आरोपी क्रमांक 1 जो आहे उदय शंकर सुर्वे हे शिस्ते तालुका श्रीवर्धन जिल्हा रायगड येथील आहेत आणि आरोपी क्रमांक 2 हे नईम करीम खान जे वडवली तालुका श्रीवर्धन जिल्हा रायगड येथील हे दोन्ही आरोपी आहेत.
यांना अटक करण्यात आली. मंचर कुठं अटक करण्यात आली आणि काय उद्देशाने ते त्या ठिकाणी आले ते?
ते काल त्यांना दुपारी साधारण 1-1:30च्या सुमारास आम्ही त्या आमच्या मंचर वनपरिक्षेत्राचा वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले आणि त्यांची टीमनं त्यांना मंचर या ठिकाणी जे समाधान खानावळ आणि मागच्या बाजूला झटका खानावळ त्याच्या त्या परिसरामध्ये हे त्यांच्याकडील असणारे खवले मांजराचे जे खवले आहेत आणि सोबत असणारी सांबर वन्य प्राण्याची शिंग आहेत याच्या तस्करी करता किंवा त्याच्या विक्री करता ते इथं आले होते.
वन विभागामार्फत त्यांना सापळा रचून त्याच ठिकाणी मुद्देमाला सहित त्यांना जाग्यावरती पकडण्यात आलेला आहे.
सदरील हे जे आरोपी आहेत हे कुणाला विकणार होते आणि तसं पाहायला गेलं तर खवल्या मांजराचे खवले आहेत आणि सांबराज शिंग आहेत, यांचा पुढं काय उद्देशाने वापर होतो आणि कशा पद्धतीने त्याचा वापर करण्यात येतो?
हे अशा प्रकारची तस्करी किंवा हा अशा प्रकारचा जो व्यापार आहे वन्यजीवांचा, वन्यजीवांच्या अवयवांचा, तर तो अशा अननोन काही गोष्टींसाठी त्यांचा वापर केला जातो. जसं की काही ठिकाणी त्याचा मांस म्हणून पण वापर केला जातो ते शिकार करून. आणि हे खवले मांजराचे खवले जे आहेत ती वेगवेगळ्या औषधी कारणास्तव त्यांची मोठ्या प्रमाणात शिकार केली जाते. खवले मांजर हे तसं बघायला गेलं तर आजच्या तारखेपर्यंत म्हणजे ॲज ऑन डेट टुडे आपल्याला हे IUCN नावाची आंतरराष्ट्रीय संस्था जी आहे त्या संस्थेनुसार हे खवले मांजर दुर्मिळ आणि संकटग्रस्त म्हणून घोषित केलेलं आहे. आणि खवले मांजर हे जगामध्ये सगळ्यात जास्त तस्करी होणारा वन्यप्राणी आहे, वाईल्ड लाईफ आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडं वन विभाग असेल किंवा इतरही काही तपास यंत्रणा असतील, आमची वाईल्ड लाईफ कंट्रोल ब्युरो जे आहे संस्था नॅशनल लेवलची, त्यांच्यामार्फत देखील याच्यावर कंटिन्युअस वॉच ठेवला जातो आणि अशा प्रकारची शिकारी आळा घातला जातो.
जे हे काय मुद्देमाल पकडलाय यांची काय किंमत आहे, काय नक्की?
जनरली वन विभागाकडून वाईल्ड लाईफचे जे आर्टिकल्स असतात, ट्रॉफीज असतात, ह्याच्या कुठल्याही किमती ह्या दिल्या जात नाही, कारण ह्या तस्करीमधल्या ब्लॅक मार्केटच्या अशा घोषित रकमा असतात. आपण वन्य प्राण्यांच्या कुठल्याही अवयवांची किंमत वन विभागामार्फत केली जात नाही. परंतु ह्याच कारवाईमध्ये वन्यप्राणी खवले मांजराचे खवले आणि सांबराचे शिंग, त्यासोबत आम्ही एक कार पण जप्त केलेली आहे, स्विफ्ट कार, ज्या गाडीमधून ह्यांनी वाहतूक केलेली आहे वन्य प्राण्यांच्या अवयवांची, आणि ती देखील आम्ही जप्त करून आमच्या त्याच्या संदर्भात पुढील तपास सुरू आहे. हे आमची काल जी कारवाई झालेली आहे, ही कारवाई आमच्या वनवृत्ताचे प्रमुख श्री आशिष ठाकरे सर, वनसंरक्षक पुणे, तसेच वन विभाग जुन्नरचे उपवनसंरक्षक श्री प्रशांत खाडे सर यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत आमच्या जुन्नर वन विभागामध्ये प्रोबेशनर IFS म्हणून रुजू असलेले श्री लोकेश पाटील सर, तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी मंचर विकास भोसले आणि सर्व वनपरिक्षेत्र मंचरची टीम यांच्यामार्फत ही कारवाई करण्यात आलेली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.